हातकणंगले लोकसभेचे उमेदवार डी सी पाटील यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची आज जयसिंगपूर येथे प्रचारसभा पार पडली. या सभेत त्यांनी विरोधी उमेदवारांचा चांगला समाचार घेतला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आर एस एस यांच्यावरही टीका केली. मतदारसंघातील मुस्लिम समाजाने सन्मानासाठी वंचित सोबत येण्याचे आवाहनही केले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत प्रकाश आंबेडकर.
स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी भारताच्या गल्ली गल्लींमध्ये होईल अशी असणारी परिस्थिती आहे. टार्गेट कोण राहणार तर इथला मुसलमान, टार्गेट कोण राहणार तर इथला ख्रिश्चन टार्गेट राहणार. आणि म्हणून मी इथल्या असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय की हिजाबचा प्रश्न असेल किंवा औरंगजेबचा स्टेटस ठेवणारा प्रश्न असेल किंवा इथे असणारा मोहम्मद पैगंबराचं बिल आणण्याचा असेल, तुम्हाला शिवसेनेवाल्यांनी मदत केली का? तर नाही. मग तुम्हाला अचानक शिवसेनेचं प्रेम कुठून आलं? म्हणतात नाही का लग्न एकाचं करायचं आणि शादी दुसरे के साथ करणं, असं चाललेलं आहे नाही. मुसलमानांना मी आपण असं सांगतो की हे सगळे प्रश्न वंचित बहुजन आघाडी ते उचलले, नुसते उचलले नाही, या ठिकाणी शांतता प्रस्थापित केली हे आपण लक्षात. मला आज काँग्रेसवाले असं म्हणतात आहे की आमच्या पाच जागा येतील की नाही प्रकाशराव शंका आहे. तर म्हटलं असं कसं काय? अहो ते म्हटले का राष्ट्रवादीवाले त्यांचा हातच काढून आखडून घेतलेला आहे आणि बीजेपीवाले आणि आणि शिवसेनेवाले जे आहेत ते काही जण एकनाथ शिंदेकडे गेले आणि काही जण बीजेपीकडे गेले. एका बाजूला शिवसेना आहे की जी बीजेपी बरोबर चाललेली आहे, दुसऱ्या बाजूला इथे काँग्रेस नाही अशी परिस्थिती आहे. राजू शेट्टी आहेत, मी त्यांना सर नदीतला गारगोटी समजतो, कधी या बाजूला लुडकायचं कधी त्या बाजूला लुडकायचं. मुसलमानांना या ठिकाणी आगाह करतोय, शिवसेनेच्या उमेदवाराला मत म्हणजे एक मुसलमान कत्तल करणं असं त्या ठिकाणी मी मानतो. आज माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आमचा प्याला तेवढाच भरलेला आहे, उलट त्याच्यापैकी अधिक दूध आता त्या ठिकाणी पडलेलं आहे. मुस्लिम समाजाने एक लक्षात घ्यावं की त्यांच्या हातामध्ये साखर आहे, दूध आणि साखर याचा मिलाप झाला तर गोडवा होतो.